कुठे हा ते चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही ते रिपोर्ट करतायत लाज वाटतात का व्हिडिओ वगैरे नाही काढला त्याने व्हिडिओ काढला डाउट नसल तर पोलीस ऐक सपोर्ट वगैरे नाही ऐक जरा जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल तिथं कुठं काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललो की तू असं डायरेक्ट का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हां मग नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी तिथं असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिसांना धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय सोबत लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही नाही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकतो एवढंच बोलला जाईल केलं तर काय बिघडलं की माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे हा आमची काय नाही आमची एकच आहे तोच्याबद्दल काही विषय काही असतं ना तर तुम्ही ह्या लेव्हल पर्यंत गेले नसते नाही तुमच गेले आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हे मुलं तिथं पियुष तुझ्याकडनं तरी मला मी तिथं मी तिथं नाही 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 सपोर्ट वगैरे चोपडेलाही असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करायला पडली जर ती जर माझ्या मुलीच्या सांगितलं ते पण हा विषय पण माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो नाही त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथेच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर त्याने विषय मी पोलीस स्टेशनला मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही बघा तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो मी काय काय बोललो त्याला काय अधिकारी बोललो नाही त्याला हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये चोपडेला विचारा मी त्याला शेबक तू विसरू नको तुझ्या माझे उपकार उपकारच्या बाबतीमध्ये तू तुला सोडणार नाही लक्षात ठेवतो